लोकसभेनंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभेची रणधुमाळी ही रंगतदार होत आहे आणि अशा पद्धती अशा परिस्थितीमध्ये खरं तर महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा जागांमध्ये सर्वत्र अनेक पक्षांकडून अनेक उमेदवारांची तयारी चालू आहे आणि अशामध्येच सोलापूर जिल्ह्यातील दोनशे सत्तेचाळीस मोहोळ विधानसभा मतदारसंघ जो आहे तो राखीव विधानसभा आहे आणि संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष हे मोहोळ विधानसभेमध्ये खरं तर लागून राहिलेलं आहे. दोन हजार चौदा असेल किंवा दोन हजार एकोणीस असेल, हे राजन पाटील हे जे उमेदवार देतील तो निवडून येत होता, परंतु आता ही परिस्थिती बदललेली आहे आणि एकंदरीत ही चुरस मोहोळ मतदारसंघामध्ये वाढलेली आहे. प्रामुख्याने दुरंगी लढत नसून यावेळेस बहुरंगी लढत, चौरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे आणि अनेक उमेदवार उमेदवारांनी तयारी चालू केलेली आहे. खरं तर त्या उमेदवारांमध्ये आपण बघू शकता की विद्यमान आमदार यशवंत तात्या माने असतील, यांनी यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि त्यांची तयारी या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर अनेक महिन्यांपासून ज्यांनी विकास कामांच्या माध्यमातून मोहोळ तालुक्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात काम चालू केलेलं आहे ते राजाभाऊ खरे हे सुद्धा नाव मोहोळ विधानसभा मतदारसंघात आहे. तिसरं नाव येते ते संजय क्षीरसागर यांचं. त्यांनी लोकसभेच्या आधी एक महिना आधी हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात त्यांनी प्रवेश केलेला होता आणि त्यांचीसुद्धा त्यांच्या समर्थकांकडून विधानसभेची तयारी त्या ठिकाणी चालू झालेली आहे. अभिजित ढोबळे हे सुद्धा नाव विधानसभेच्या दृष्टिकोनातून त्यांनी तयारी चालू केलेली आहे. त्यांची तयारी विविध वंदन परिक्रमा, आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी वंदन परिक्रमा काढले. मोहोळ मतदारसंघातील सर्व गाव गावं त्यांनी वंदन परिक्रमेच्या माध्यमातून पिंजून काढलेले आहेत. आणि रमेश कदम जे दोन हजार चौदा साली आमदार म्हणून होते आणि काही म व एका वर्षातच त्यांनी अनेक विकास कामाच्या माध्यमातून सिंघम आमदार अशी ओळख करून त्यांनी केलेली होती आणि त्यांचीसुद्धा तयारी या ठिकाणी चालू असलेले दिसते. खरं तर त्यांनी विधानसभेमध्ये उतरत नाही असं जरी म्हटलं असलं तरी पण त्यांच्या समर्थकांकडून विधानसभेची तयारी ही चालू असलेलं दिसतं. आणि त्याचबरोबर पवनकुमार गायकवाड खरं तर मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये भूमिपुत्र किंवा स्थानिक उमेदवाराचा प्रश्न जरी ऐरणीवर असला तरी पण भूमिपुत्र या नावाखाली पवनकुमार गायकवाड देखील त्यांची वि विधानसभेची तयारी चालू झालेली आहे आणि अनेक गाव भेट दौरा वगैरे त्यांनी चालू केलेला आहे. आणि असं असताना ही सहा नावं ही आगामी दोन महिन्यानंतर जी मुख्य निवडणूक लागेल आणि मतदानाचा दिवस असेल तेव्हा या सहा गा नावापैकी किती नावं राहतील हे पाहणं उत्सुक्याचं असेल. यांची तयारी किती असेल हे पाहणं येणारा दिवसच ठरवेल.